कायदेशीर वारस नसताना बनावट कागदपत्राआधारे शेतजमीन हडप करून फसवणूक केल्याची तक्रार सेलू तालुक्यातील डासाळा येथील अनिल तुळशीराम ढवळे यांनी सेलू पोलीस ठाण्यात 2 जुलै रोजी दिली. या प्रकरणी दोन जणांविरुद्ध सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती याप्रमाणे. फिर्यादी अनिल ढवळे यांच्या आईचे निधन झाल्यानंतर वडिलांनी वत्सलाबाई यांच्याशी दुसरा विवाह केला. त्यांच्यापासून फिर्यादी अनिल व अजय ढवळे ही अपत्य झाले. मात्र पहिली पत्नी पासून झालेले सावत्र मुलगा राजू तुळशीराम ढवळे व दीक्षा सत्यदीप प्रधान यांनी वडिलाचे निधन झाल्यानंतर त्यांच्या नावे असलेल्या डासाळा शिवारातील गट क्रमांक 313मध्ये 0 हेक्टर 85 आर जमिनीची खोटी बनावट कागदपत्रे तयार केली. संबंधित तलाठी व मंडळ अधिकाऱ्यांना हाताशी धरून शेतजमिनीचा फेरफार मंजूर करून घेतला. फेरफार मंजूर झाल्यामुळे आरोपी राजू ढवळे, दीक्षा प्रधान यांनी फसवणूक केल्याची फिर्याद अनिल ढवळे यांनी दिल्यावरून गुन्हा रजिस्टर नंबर 344/2024, कलम 467, 468, 420, 34 भादवी अन्वये आरोपी राजू ढवळे व दीक्षा प्रधान यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भारत सावंत हे करत आहेत.